रोड आहे मनीष मार्केटच्या अलीकडं या चौकामध्येच बघा टर्निंगलाच आपली बिल्डिंग आहे, श्रीकृष्ण बिल्डिंग. पहिल्या मजल्यावर यायचं आहे. कापडगंजमध्ये असलेल्या रविवार पेठेमध्ये आपलं फर्स्ट फ्लोअरवर शॉप आहे शुभ सारीज. नमस्कार, aartispecial चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शुभ सारीजला भेट दिलेली आहे. आज आपण आहोत रविवार पेठेमध्ये श्रीकृष्ण बिल्डिंग मध्ये आपलं फर्स्ट फ्लोअरला शॉप आहे. सुंदर व्हरायटी असणार आहे. डिटेल पत्ता इथं खालच्या बाजूला येत आहे. एन्क्वायरीसाठी वरच्या बाजूला फोन नंबर येत आहे. तर आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या शॉपचं विशेष म्हणजे तुम्ही किरकोळ खरेदी सुद्धा होलसेल रेटमध्ये करू शकता. आता आपण लग्न सराईच्या हिशोबाने सिक्वेन्सच्या साड्या किंवा तुम्ही याला बघा डिझायनर साड्या म्हणू शकता, या कव्हर करतोय. लो रेंज पासून स्टार्टिंग केलेली आहे. सर, याची प्राइस काय असणार आहे?
मॅडम ही बसेल 1350 रुपयाला आहे. ही प्युअर ऑर्गेन्झामध्ये आहे, याचा पूर्ण ब्लाऊज भरलेला आहे आणि फॅन्सी डिझायनर साड्यांमध्ये 800 रुपयापासूनची रेंज आहे आपल्याकडे.
ओके,
देण्या घेण्याच्या साड्यांमध्ये 200-250 पासून आहे. फॅन्सी साड्यांपासून आज आपण कव्हरअप करतोय. बाकी मग कमी रेंजच्या आपण साड्या पुढे दाखवतोय तुम्हाला. 8 ते 10 कलर्सचं व्हेरिएशन आहे. आता मी सिंगल सिंगल व्हेरिएशनमध्ये तुम्हाला दाखवतोय. फोनमध्ये हां, प्युअर सिफॉनला जरी वर्कमध्ये पूर्ण साडी आहे.
प्युअर सिफॉन सुंदर आहे. हे बघा, सूत एकदम चांगला आहे.
हां,
पूर्ण साडी अशीच असणार आहे. यामधले रंग असेच आहेत बघा सर्व.
सगळ्या कलर्स भरपूर आहेत, प्रत्येक याच्यात कलर्स आहेत, पण कसं आहे टाईम लिमिट असल्यामुळे आपण जास्त कलर्स दाखवत नाही.
प्रत्येक पीस मध्ये आपल्याकडे 6 ते 7 कलर अवेलेबल आहेत.
हां, हे नंतरचं आता ट्रेंडमध्ये आहे प्युअर बाटिकमध्ये.
वा, हा आता सध्या खूप वा वा वा. आणि यामध्ये पण सिक्वेन्स आहे, है ना?
प्युअर कॉटनचं कापड येतं आणि त्याच्यावरती सिक्वेन्सचं काम केलेलं आहे.
पूर्ण बघा याच्यावर सिक्वेन्सचं काम आहे आणि सुंदर आहे. म्हणजे दिवाळी किंवा लग्न सराई किंवा तुम्ही अगदी ऑफिसला सुद्धा वेअर करू शकता अशी साडी आहे. काय रेंज असणार आहे याची?
ही 1250 रुपयाची.
1250. सुंदर,
ह्या तिन्ही व्हेरायटी आपण दाखवल्यात त्या खालच्या सगळ्या 1250 1350 या रेंजमध्ये.
सुंदर साडी आहे. सूत एक नंबर आहे, बिंदास्त घेऊन जा.
ऑर्गेन्झामध्ये थोडं वर्कमध्ये छोट्या मोठ्या फंक्शनला, बर्थडे पार्टीला वगैरे नेसू शकतो असे वर्कमध्ये.
ओके,
ही पण 1450 रुपये.
1450.
काय पूर्ण डिजिटल प्रिंटमध्ये काम आहे.
वाव,
लायक्राचं कापड येईल.
आणि जाड आहे कापड.
हां,
लायक्राचं असलं तरी हे जाड कापड आहे बघा, फिनिशिंग एकदम व्यवस्थित.
वेल्वेट मलमल सारखं आहे. याला पॉलिश, फिनिशिंग, पिक्को फॉल वगैरे सगळं आपण करून देतो. 1500च्या पुढच्या साड्यांच्या याला काम सगळं आपण फ्री अप करून देतो.
वा मस्त.
नंतर पुण्यात असेल तर डिलिव्हरीसुद्धा फ्री आपण देतो.
ओके, काय असं कॅपॅसिटी काय इतके इतकेच माल खरेदी करायला पाहिजे वगैरे काहीच नाही.
नाही, असं काहीच नाही मॅडम. सिंगल पीसला सुद्धा आपल्याकडे होलसेल रेट असतात. ही फक्त 1000 रुपयामध्ये ऑर्गेन्झा
वा छान आहे. आणि याच्यावर पूर्ण काम केलेलं आहे.
फुल वर्कमध्ये. हां, कलर्स पण आहेत त्याच्यामध्ये.
सुंदर साड्या मी कव्हर करते, ते पण खूप कमी रेंज मधल्या.
प्युअर सिफॉन जॉर्जेटमध्ये.
खूपच सुरेख आहे ही साडी, वाईन कलर.
हां, ही पूर्ण जयपूरचं ओरिजिनल कलेक्शन आहे मॅडम. पूर्ण सिफॉन आहे, प्युअर सिफॉनमध्ये. याच्यामध्ये कमीत कमी 12 ते 15 डिझाईन्स आहेत, वेगवेगळ्या कलर्स व्हेरिएशन, 10-10 कलर्स व्हेरिएशन आहे प्रत्येक याच्यामध्ये.
हे ब्लाऊज आहे का सर?
हां, हे ब्लाऊज आहे याच्यावरती.
ही रेंज काय जाती?
ही 1350 रुपये.
ओके.
ही त्याच्यामध्ये खड्डीवरती पूर्ण जरीचं काम केलेलं आहे, प्रॉपर बनारसी खड्डी आहे.
ओ,
ऑल ओव्हर पूर्ण साडी सेम असते, त्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला असतो डिझायनर.
हे पूर्ण वर्क आहे का?
हां, पूर्ण जरी आहे मॅडम, प्रिंट नाही आहे, पूर्ण फुल जरी आहे.
ओ, जरी वर्क. सुंदर आहे एकदम, लेहरिया पॅटर्न आहे बघा. आणि हा ब्लाऊज पीस आहे याचा.
याची रिटेल विक्री आमची 2250 चालते, पण होलसेलला 1350, 1450 या दोन व्हेरिएशनमध्ये वेगवेगळी व्हेरायटी आहे.
ओके,
हे पहा,
सुंदर आहे हा पॅटर्न पण खरंच.
याचा ब्लाऊज पण पहा किती सुंदर दिलेला आहे, फुल डिझायनर ब्लाऊज.
हो, काहीच करायची गरज नाहीये, एक नंबर दिसणार आहे ही साडी. लग्न सराईमध्ये तुम्हाला घेण्याजोगे साडी आहे. यामध्ये किती कलर येणार आहे सर?
सगळ्यांमध्ये 10 कलरचा शेट आहे.
वा, सुंदर
हे पहा,
सुंदर साडी आहे बघा ही सुद्धा.
तर हा आमचा करवा चौथ स्पेशलमध्ये भरपूर माल विकला गेला आणि हा क्वालिटी ऑनलाईनसुद्धा आमचं भरपूर कलेक्शन विकलं जात आहे.
ओके,
आमचं ऑनलाईन ग्रुपसुद्धा आहे, डेली पोस्टिंग येते, डेली रेट्स येतात आणि आम्ही पार्सलसुद्धा फ्री ऑफ कॉस्टमध्ये डिलिव्हर करतो.
ऑनलाईन सुद्धा आपला आहे. सुंदर आहे पॅटर्न आणि आपले फॅसिलिटीज पण खूप छान आहेत आपल्या महिलांसाठी. याचे सगळे रेट कसे येणार आहेत आता आपण हे जे बघतोय?
1350 ते 1550, 1250, 2-3 व्हेरायटीमध्ये मॅडम हे सगळे.
ओके.
ब्लाऊजप्रमाणे रेट असतात. कशाचे ब्लाऊज जास्त भरलेला असला तर मग त्याला रेट अजून वेगळे असतात.
ओ,
ब्लाऊज कमी, ब्लाऊज प्लेन ब्लाऊज असला तर रेट कमी असतात. आणि सगळी ही व्हेरायटी एकदम अनकॉमन व्हेरायटी आहे.
पूर्ण जरी वर्क आहे.
हां, मध्ये आत्ता सध्या एकदम सॉफ्ट मऊ मुलायम कापड येणार आणि त्याला जरीची बॉर्डर दिलेली आहे. ही फक्त 1050 रुपयामध्ये.
1050ची साडी कव्हर करतो. लाईट वेट आहे आणि घरच्या घरी वॉश करता येणाऱ्या अशा साड्या कव्हर केलेल्या आहेत सगळ्या मी. बघा वाईन कलर.
हा मशलिन डोला सिल्क आहे, ही 2000ला 2 बसतात.
ओके, 2000ला 2,
2 फुल जरीवर्कचं काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये डोला सिल्कमध्ये माझ्याकडे 1000 रुपयापासून ते 5000 रुपये, 7000 रुपयापर्यंत वेगवेगळी व्हेरायटी आहे प्रॉपर डोला सिल्कमध्ये. आता पैठणी, कांजीवरम, धर्मावरमपेक्षा सुद्धा डोला सिल्कला आता सध्या जास्त मागणी आहे.
जास्त मागणी.
ही ऑर्गेन्झा
हो, ही पण छान आहे.
फक्त 850 रुपयाला.
हळदीला वगैरे आपल्याला सगळ्यांना सेम साड्या खरेदी करायच्या असतील तर हा पॅटर्न खरंच छान आहे. सर्व वयोगटामध्ये चांगला दिसतो.
हां, फक्त 850. आता काही पैठणीमध्ये पण दाखवतो. ही 1800ला जोडी बसते पैठणी जोडी.
1800ला जोडी, आपण 1800ला जोडी कव्हर करतोय. सुंदर पॅटर्न आहे बघा. आपल्या ऑफर बघा,
याच्यामध्ये 10 कलर्स.
10 रंग आहेत.
हो, 10 कलर्स आहेत त्याच्यामध्ये. हे आपण कव्हरअपमध्ये 2 दाखवतो. हे बनारसी ब्रासोमध्ये फक्त 1350 रुपये.
1350.
हो, 2500ला जोडी.
सुंदर सूत आहे, एक नंबर सूत आहे बरं.
हे सगळे त्याच्यातल्या वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स आहेत.
म्हणजे आपण ह्या पण घेऊ शकतो
हो,
जोडीमध्ये, हा पण आपण करू शकतो ना.
हां हां, अल्टरनेट करू शकतो.
अच्छा,
कपडा क्वालिटी, वर्क वगैरे पूर्ण फिनिशिंगमध्ये येणार.
सुंदर आहे. याची काय रेंज असणार आहे?
ही 850 रुपयाची ऑर्गेन्झा, 1500ला जोडी.
850 ऑर्गेन्झा, 1500 जोड. टेसल्स वगैरे दिलेले आहेत.
हां,
सुंदर आहे पॅटर्न,
ही ऑर्गेन्झा 2000ला 2.
पूर्ण वर्क केलेलं आहे, हँडवर्क आहे.
हो, काश्मीरी वर्क केलेलं आहे पूर्ण, छान आहे. ह्या 2000ला 2.
वा,
याच्यामध्ये पण कलर आहेत, डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या. वर्कमध्येच थोडंसं हेवी पॅटर्नमध्ये जाऊ आपण. ही पण डोलामधले 2000ला 2 खाली दाखवले ना, त्याच पॅटर्नमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स.
हो हो, सुंदर आहे ही पण. हे बघा, पूर्ण पल्लू भरलेला असणार आहे आणि डोलाचं एक विशेष आहे, पूर्ण जरी वर्क असताना चापून बसणारी साडी. हे थोडे हेवी रेंज आहे ना सर?
हां, हे आता थोडे
हेवी रेंज आहे, पण सूत पण छान आहे याचं पूर्ण. याला शाईन आहे एक प्रकारची, तुम्हाला दिसत असेल.
पूर्ण गोटापत्तीचं काम केलेलं आहे. ही 3,500 ते 4,000ची रेंजची साडी आहे. ही बसेल फक्त 2300 रुपये.
ओके, 2300ला. याला टेसल्स पण खूप युनिक केलेले आहेत बघा.
हो हो, ब्लाऊजवर पण वर्क येणार.
ओके, हे ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
हां,
छान पॅटर्न, एकदम छान
ओरिजिनल Jimmy Choo fabric, Jimmy Choo.
सुंदर. Jimmy Jimmy Choo
फुल जिमीचू फॅब्रिकमध्ये याचा हा ब्लाऊज पूर्ण भरलेला आहे.
वा, मस्त.
या साड्यांना पिको फॉल पॉलिशिंग वगैरे सगळं आम्ही करून देतो आणि वाटल्यास तर कुरिअरसुद्धा आम्ही फ्री करतो.
याची रेंज काय जाते?
ही बसते 2750 रुपयाला.
सुंदर साड्या आहेत, एकदम छान.
इटालियन क्रेप आहे, एकदम चापून चुपून असं सॉफ्ट कपड्यामध्ये.
मलाई सारखं कापड आहे, एकदम एकदम सिल्की सिल्की कापड आहे.
हां, आणि त्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
हो, खूप छान दिसणार आहे ही साडी. सिंपल आणि सोबर लुक देणार आणि छान.
सगळ्यांमध्ये कलर्स व्हेरिएशन मिळेल, पण व्हेरायटी जास्त कव्हर अप करायची म्हणून कलर्स कमी दाखवतोय आपण. हा पूर्ण शिबोरी पॅटर्नमध्ये आहे, पूर्ण काम जे आहे ना ते शिबोरीमध्ये आहे.
सुंदर पॅटर्न आहे.
तर सध्या शिबोरीची बांधणीची वगैरे खूप फॅशन चालू आहे.
खूप छान पॅटर्न आहे हा, युनिक आहे एकदम.
त्याच्यामध्येच एकदम सॉफ्ट आणि डिसेंट
खूप छान आहे हा पण पॅटर्न आणि सूत पण खूप छान आहे. त्याचं काम बघा किती सुरेख आहे.
क्रेप आहे, ओरिजिनल क्रेप आहे मॅडम.
ओके, हे सगळ्या ऑफिशियल साड्या लुक देतात एकदम.
ऑफिस वेअर, कुठे याय जायला वगैरे, प्रवासात वगैरे काहीतरी वेगळं युनिक काहीतरी नेसायचं आहे, छोट्या मोठ्या फंक्शनला वगैरे पण चालतं तसं.
खूप छान पॅटर्न आहे.
हा ब्लाऊज.
हे सगळ्या 2-2.5च्या घरामध्येच येतात का?
हा सगळ्या 2-2.5च्या घरात. तर ही एक ऑर्गेन्झा पहा, फुल डिझायनरमध्ये.
हो, लेहरिया पॅटर्न पूर्ण भरलेला.
हां, त्याचा हा ब्लाऊज आहे, ह्याला हा कमरपट्टा दिलेला आहे.
ओके, म्हणजे ते कमरेला बेल्ट येतो त्या पॅटर्नने आपण शिवू शकतो.
हां, बेल्ट. ओके, येस.
सुंदर साडी आहे. हा पल्लूचा भाग आहे
हां,
आणि याच्यावर सिक्वेन्सचं काम आहे पूर्ण. आणि तो ब्लाऊज. वा,
प्रॉपर जिमीचू फॅब्रिकमध्ये फक्त 2300 रुपयाला.
2300 रुपये. एकदम लाईट वेट आहे, अंगावर जाणवणार नाही साडी बिलकुल.
एकदम मोठा फंक्शन असेल पार्टीवेअर लुकला, नंतर रिसेप्शन वगैरे अशा मोठ्या फंक्शनच्या हिशोबाने फक्त 3000 रुपयाला.
सुंदर साडी आहे, सुंदर.
आता आपण काही बनारसी.
आजचं साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटतं मला नक्की सांगायचं आहे. एकदा आपल्या शॉपला भेट द्यायची आहे. शॉपमध्ये व्हरायटी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. ऑनलाईन व्हरायटी सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी दिलेला कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आपल्या शॉपचा नंबर आहे तो. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.